TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. आषाढी वारी पालखी सोहळ्याचे स्वागत आणि विसावा हडपसर येथे असतो. या दोन्ही पालखी सोहळ्यात पाणी, शौचालय, वाहतूक व्यवस्था, रस्ते, आरोग्य सुविधा आणि आदी सर्व सोयी सुविधा योग्य पद्धतीने उपलब्ध करून देण्यासह पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे, अशी सूचना आमदार चेतन तुपे पाटील यांनी केली. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी विसावा ज्याप्रमाणे मंडपात असतो, त्यावेळी संत तुकाराम महाराजांच्या पालखी विसाव्यासाठीही तशाच स्वरूपाचा भव्य मंडप विसाव्या शेजारी उभारण्यात येणार आहे. तेथूनच भाविकांना सुलभ दर्शन देण्याचं नियोजन करावे, असंही आमदार तुपे यांनी प्रशासनाला सुचवले. हडपसर येथील साने गुरुजी भवन येथे पालखी सोहळा स्वागत नियोजन बैठक झाली. यावेळी आमदार चेतन तुपे पाटील, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याचे प्रमुख योगी निरंजन महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख माणिक मोरे महाराज, संतोष महाराज मोरे, संजय मोरे महाराज, वैशाली बनकर, सुनील बनकर, नंदा लोणकर, सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे, सुभाष पावरा, डॉक्टर दिनेश भेंडे, डॉक्टर स्नेहल काळे, संजय घनवट, डॉक्टर शंतनू जगदाळे, मनोज घुले, अमर तुपे, माऊली कुडले, योगेश गोंधळे, वैष्णवी सातव, भारती तुपे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.